लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ई वाहन धोरणानुसार एस टी महामंडळाकडून नाशिक विभागाला प्रथम टप्प्यात चौदा ई बसेस प्राप्त झालेल्या होत्या. आता दुसऱ्या टप्प्यात आणखीन दहा बसेस प्राप्त झालेल्या असून बुधवारपासून या बसेस नाशिक शिर्डी, नाशिक सिन्नर, नाशिक त्र्यंबक मार्गावर चालवल्या जातील. सकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत दर एक तासाला या बसेस नाशिक सिन्नर तसेच नाशिक त्र्यंबक या नवीन बस स्थानकावरून आणि नाशिक शिर्डी महामार्ग बस स्थानक येथून धावतील. महाराष्ट्र ई वाहन धोरणानुसार राज्य परिवहन महामंडळातील किमान पंधरा टक्के वाहने ही इलेक्ट्रिक प्रकारातील राहतील असा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार प्रथम टप्प्यात नाशिक विभागाला प्राप्त झालेल्या चौदा ई बसेस नाशिक बोरिवली, नाशिक सप्तशृंगगड, नाशिक त्र्यंबक, नाशिक शिर्डी या मार्गावर चालत आहेत. दुसऱ्या टप्प्यात दहा ई बसेस प्राप्त झालेल्या असून बुधवारपासून नाशिक शिर्डी, नाशिक सिन्नर आणि नाशिक त्र्यंबक मार्गावर चालवण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. सकाळी पाच ते रात्री दहा दरम्यान एक तासाच्या फरकानं बस नाशिकहून सिन्नर त्र्यंबकेश्वरसाठी नवीन सीबीएस बस स्थानकावरून सुटतील. शिर्डीसाठी सकाळी साडेसहा, सात, आठ वाजता तसेच दुपारी तीन, साडेतीन, साडेचार वाजता आणि अखेरची बस सायंकाळी सात वाजता सोडली जाईल. या बसेसमध्ये पाच ते दहा वर्षापर्यंतच्या मुलांना अर्ध्या तिकिटाची सवलत लागू राहील. तसेच महिला, अमृत ज्येष्ठ नागरिक, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती आणि त्यांचे साथीदार, अर्जुन द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त पुरस्कार्थी, विद्यमान तसेच माजी विधानसभा विधान परिषद सदस्य, अधिस्वीकृतीधारक पत्रकार तसेच शहीद सन्मान योजनेअंतर्गत वीरपत्नी यांना शासनाने दिलेल्या सवलतीनुसार प्रवास करता येणार आहे. बेचाळीस प्रवासी क्षमता असलेली ही बस असेल. एका वेळेस चार्जिंग केल्यानंतर तीनशे किलोमीटर अंतर धावेल. बस पूर्ण वातानुकूलित असेल. बसमध्ये मोबाईल चार्जिंगची सुविधा, स्वयंचलित दरवाजे आहेत. रेल्वेप्रमाणे पुस्तक वाचण्यासाठी सीटच्या वरच्या बाजूला लाईटची सोय करण्यात आलेली आहे. तर तिकीट दर काय असतील ते देखील पाहूयात. नाशिक सिन्नरसाठी फुल तिकीट पासष्ट, हाफ तिकीट पस्तीस. नाशिक शिर्डीसाठी फुल तिकीट दोनशे वीस, हाफ तिकीट एकशे पंचवीस. नाशिक त्र्यंबकसाठी फुल तिकीट पासष्ट आणि हाफ तिकीट पस्तीस रुपये इतके राहील. Bureau report, Nashik news, Nashik.